<laughs> नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत आहे मराठी मित्रवर. आज आपण बोलणार आहोत लोन ॲप फ्रॉडबद्दल, जे हजारो लोकांना दररोज फसवत आहे. फक्त दहा हजार रुपयाचा लोन घेण्यासाठी लोक लाखोंचं नुकसान करून बसतात. काय होतं या फ्रॉडमध्ये? Fake loan apps Play Store, वेबसाईटवर येतात. Instant loan, no documents, zero टक्के इंटरेस्ट असं जाहिरात करतात. एकदा ॲप डाउनलोड करून रेजिस्टर केलं की ते तुमचं contacts, gallery, messages, banking details अखोम loan access करतात. फसवणुकीची पद्धत: ॲप तुम्हाला दोन हजार, पाच हजार देतं, पण त्यावर दोनशे टेपर्यंत इंटरेस्ट लावतो. वेळेवर पैसे न दिल्यास ते तुमचे कॉन्टॅक्ट्सला कॉल करून बदनाम करतात. काही वेळा तुमच्या अकाउंटमधून अनऑथोराइज्ड पैसे काढले जातात. रिसंट एक्झाम्पल, कोई पुण्यातल्या एका व्यक्तीने आठ हजार लोन घेतला, पण तीन महिन्यात एक पॉईंट पाच लाख भरावे लागले. शिवाय त्याचे फोटो एडिट करून फ्रेंड्सला पाठवले, धमक्या दिल्या. सोल्युशन कसं टाळाल? फक्त R B I approved N B F C, bank ॲप्सवरूनच loan घ्या. इन्स्टंट लोन, नो व्हेरिफिकेशन असे शब्द दिसले की सावध राहा. ॲप इन्स्टॉल करताना परमिशन्स नीट चेक करा. गुगल प्लेवर रेटिंग प्लस रिव्ह्यूज नीट वाचा. जर आधीच अडकलात तर Cyber Crime हेल्पलाईन एकोणीसशे तीसवर संपर्क करा. Loan App Fraud ही फक्त पैशांची नाही, तर मानहानीची देखील फसवणूक आहे. म्हणून सावध रहा, जागरूक रहा. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाचं लाखोंचं नुकसान वाचेल. मराठी मित्राला सबस्क्राईब करा, कारण असंच महत्त्वाचं ज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत.